मराठ्यांचा मोर्चा येणार हे कारणांसाठी
जरांगेंच्या
सरकारने थांबवण्यासाठी पराकोटीचे प्रयत्न केले. आतापर्यंत मराठा समाजाने जेवढे जेवढे मोर्चे काढले ते आदर्श मोर्चे काढले. तिथे एक दगड नाही पडला, एक दगड. कुठल्याही समाजाला त्रास दिला नाही. कुठल्या समाजावरती हल्ला केलाय, कुठला जातीद्वेष पसरवला, कुठे धर्मद्वेष पसरवला. पहिल्यांदा हिंदू मुसलमान एकत्र वावरताना दिसले मराठा मोर्चांना. तो अडवण्याचा सरकारने प्रयत्न का करायचा? कशाला एवढा जातीद्वेष महाराष्ट्र? आणि म्हणून मी लिहिलं की ते परशुराम महामंडळ काहीतरी स्थापन केलं, त्याला तुम्ही पैसेही दिले, अधिकारी दिले, त्या सर्व गरिबांना न्याय देण्याची सरकार असतं, सरकार मायबाप असतं. पण हा समोर इम्बॅलन्स दिसतो ना समोर. तुम्ही आधी मराठा विरुद्ध ओबीसी लावून दिली, तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाही. तुम्हाला आरक्षण द्यायचं असतं तर एवढं पाशवी बहुमत आहे तुमच्याकडे, महाराष्ट्रातही ते केंद्रातही. तुम्ही निवडणूक आयोगाचा कायदा बदलण्यासाठी पाशवी बहुमताचा वापर करता, मग 50% कॅप उडवा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या ना. ते करणार नाही, ते भांडण लावून ठेवणार, त्यांना तुम्हाला राजकारण करायचं. सगळ्या गोष्टीत राजकारण करणं ही घाणेरडी सवय सध्या महाराष्ट्रात. म्हणून मी ते ट्विट केला, जातीद्वेष कशासाठी? एखादा शांततेने मोर्चा काढणारा माणसं येत आहेत, येऊ द्या. जे ब्रिटिशांनी केलं की 1942चं आंदोलन छोडो भारत दाबण्याचा प्रयत्न केला, भारताला स्वातंत्र्य मिळालं. मी आंदोलन दाबू शकत नाही.
सरकारचं म्हणणं असं आहे की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण
अहो, कायदा सुव्यवस्था सरकारने बघावं ना, असं दाबून दडपून कोणाला काय करता येत नाही. हे सगळं दहशतवादी कृत्य आहे. तो सुदामे, अथर्व सुदामे, त्यांनी काल एक रील केला, अप्रतिम रील, अप्रतिम.
अथर्व सुदामे.
सरजी जबरदस्ती करून जरा रील आहे पण डिलीट करायला लावलं ना, माफी मागायला लावली. माफी? अरे आम्ही ह्याच दहशतवादाविरुद्ध बोलतो आहोत ना, मनुवादी. तुम्ही ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांना आत्महत्या करायला लावली, तुम्ही तुकारामाच्या गाथा बुडवल्या, तुम्ही गांधीजींची हत्या केली. ते बिचारा सुदामेला पण आणून ठेवला लाईनीमध्ये. तो बिचारा थरथर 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 करत माफी मागतोय. आपल्याला लाजा नाही वाटत महाराष्ट्रात? हीच आमची लढाई आहे, नथुराम विरुद्ध तुकाराम. तुकाराम घाबरणार नाही, तुकाराम लढतच राहणार. हे असे चार दोन मनुवाद्यांना वाटतंय की या संघटित गुन्हेगारीने, या संघटित दहशतवादामुळे ते आज घाबरवणारं वातावरण तयार करतील. थोडे दिवस त्यांचेही असतील.
जसे तुकाराम महाराज घाबरले नाहीत, जसे ज्ञानेश्वर महाराज घाबरले नाहीत, जसे महात्मा फुले घाबरले नाहीत, महात्मा गांधी घाबरले नाहीत, जसे शाहू घाबरले नाहीत, आंबेडकर घाबरले नाहीत, त्यांचे वारसदारही घाबरले. काय चालवलंय? खालिद का शिवाजी पिक्चर बघितलाच नाही. सरकारने तो कान्सला पाठवला, फ्रान्सला, आणि आम्ही इथे त्याच्या बंदीवरनं मारामाऱ्या करतोय आणि आली बंदी. हे केवढा हा दहशतवाद आहे. ह्यालाच मनुवाद म्हणतात. हेच मनुवादी दहशतवादी आहे. धर्माच्या नावाखाली तांडव निर्माण करायचं आणि सगळ्यांना घाबरून ठेवण्याचं काम महाराष्ट्रात सुरू आहे. दुर्दैवाने त्याला सरकारचा आशीर्वाद. मी आता ट्विट केलंय ना, एवढंच तुम्हाला आहे ना, हा तुम्हाला माहिती देतो. लालबागचा राजा नावाचा करोडो रुपये गणपती बघायला जातात तो गणपती आहे. त्याचा पडदा आहे ना, अतिशय सुंदर पडदा आहे, तो मुस्लिम कारिगरांनी विणलाय. चा हिंमत असेल तर काढा, जा लालबागमध्ये. त्या पुण्यामध्ये बिचारा एकटा राहतो तो अथर्व सुदामे, तर त्याला घेरून त्याला माफी मागायला लावता. हीच तर तुमची दहशत आहे. हीच मंबाजी भट्टाची अवलाद आहे. तिथे आज सुधार अथर्व सुदामेला हेरला, माग माफी. तो बिचारा. माझी महाराष्ट्रातल्या नेत्यांना आव्हान आहे, थांबवा. बाळासाहेब थोरातांच्या घरात जातात, घराजवळ जाऊन त्यांना दम देतात, त्याला दम दे, त्याला दम दे. काय लावलंय काय महाराष्ट्रात? काही दिवसांनी दहशतवादी राज्य घोषित करावं लागेल तुम्हाला. एवढी राज्य व्यवस्था कोलमडायला लागली. आम्ही आपले मत मस्त आहोत. कुंभमेळ्यामध्ये टेंडर निघतायत, 4% अभाव रिंग, 65 कोटी रुपयाचं टेंडर रिंग मध्ये गेलं म्हणजे कुंभमेळ्यासाठी धर्माचा वापर, भक्तांचा वापर, मावणं खाणारे दरोडेखोर पैसे घेऊन जात आहेत. असं तर महाराष्ट्र लुटतंय.
2270 कोटींच्या कामात 4% वरचढ दराने निविदा दिलेत.
अहो, ते जाऊ द्या हो, ते मॅनेज कशा केले तर आवटी नावाच्या इंजिनियरनी त्याची मजा बघा. त्यांनी बसून बनवलेत हे टेंडर, हे तिचे रुल्स अँड रेग्युलेशन्स. म्हणजे तुझ्या मापाचा सूट बनवायचा, हा शोल्डर किती 17, छाती किती 34, आणि तो बाजारात आला. आता विकायला ठेवलाय, सगळ्यांना माहिती आहे तुलाच होणार आहे. असे तर टेंडर काढतात महाराष्ट्र. लूट. कुंभमेळा आहे ना, कुंभमेळा आपल्याला डुबकी मारायची आहे. आपली पापं धुवून नेणार आहे गोदावरी आई. ह्यांची पापं कोण धुणार? हे टेंडरची पापं का? हे पण गोदावरी डुबकी मारल्यावर साफ. म्हणजे हे गोदावरीचं काय आता वॉशिंग मशीन करणार की काय परत पाप पुण्याचं?
गिरीश महाजन काढताय ते सगळे.
हे का लूट चालू आहे एवढं आम्हाला दिसतंय, त्याच्यावरती उत्तर आलं.
अवश्य मुंबई हायकोर्टाने जरांगेंना मुंबईत येण्यास प्रतिबंध केलाय. मात्र
गेलो कोर्टात. कोर्टात कोण गेलं? तुम्हाला हाताळता येत नाही. मराठ्यांची एवढी आंदोलनं झाली, ते एकदा तरी दंगल झाली का? एकदा तरी कौतुक करा ना त्या मराठ्यांचं.
आम्ही आमच्या तत्वांवर ठाम आहोत. पण एक समाज जो महाराष्ट्राच्या विकासाच्या रथामध्ये ज्यांनी सारथ्य केलं, त्याचं प्रचंड मोठं योगदान आहे, तो जर काही कारणांसाठी आरक्षण मागतो आणि कायदेशीर लढा देतोय, महात्मा गांधींच्या विचारांचा लढा देतोय, अहिंसक, त्याला तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करता. अरे मोर्चा हा, आंदोलन हा महाराष्ट्रातल्या, देशातल्या सर्व नागरिकांचा अधिकार आहे. 1942चं आंदोलन किंवा स्वातंत्र्याचं आंदोलन झालं नसतं महात्मा गांधी आणि नेहरूंच्या नेतृत्वाखाली तर स्वातंत्र्यच मिळालं नसतं. झालं ना आंदोलन, लोक 9-9, 10-10 वर्ष जेलमध्ये बसले ना. नेहरूंसारखा माणूस 11.5 वर्ष जेलमध्ये बसला. असं थोडी चालतंय यार. आज ठीक आहे, आज तुम्हाला बरं वाटत असेल सगळं.
याच जरांगेंच्या आंदोलनामध्ये बजरंग सोनवणे जे राष्ट्रवादीचे खासदार आहेत ते सहभागी होतात, मात्र शरद पवार दुसरीकडे मंडल यात्रेच्या मध्ये सहभागी होतात.
हे बघा, मंडळ आणि मराठा हे दोन वेगवेगळे भाग. मी स्वतः मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मताचा आहे, पण मी मंडळचं प्रतिनिधित्व करतो. मंडळ आयोग, विश्वनाथ प्रताप सिंग, बद्रीप्रसाद मंडल हे मसिया आहेत ओबीसीचे. शूद्र म्हणजे ओबीसी, हे मला वारंवार समजावं लागतं की ओबीसी म्हणजे इथले ओरिजिनल शूद्र, ज्यांना देवळात जाता येत नव्हतं, ज्यांना पाणी पिता येत नव्हतं, त्यांना पहिल्यांदा भारताच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम विश्वनाथ प्रताप सिंग, बद्रीप्रसाद मंडल आणि राजकीय दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या तर कोणी केलं असेल तर शरद पवार.
फडणवीसांवर
आणि हाच मराठ्यांचा मोठेपणा आहे. हे राज्य मराठ्यांचं आहे का मराठी माणसाचं? तेव्हा यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं मराठी माणसाचं. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा. मराठा ही महाराष्ट्राची ओळख आहे, ती जात नाही. आम्ही आजही मराठ्यांना आरक्षण मिळावं या बाजूचे आहोत. आणि आमचं म्हणणं स्पष्ट आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. आणि तेच शरद पवारांचं मत आहे, तेच पक्षाचं मत आहे, त्याच्यात चुकीचं काय?
मनोज जरांगे सर असं म्हणताय, मनोज जरांगेंचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस फडणवीसांना मराठा आरक्षणाचं काम करून दिलं होतं.
मला ते काय म्हणतात त्याच्यावरती मला काय भाष्य करायचं. पण हे सरकार जातीवादी आहे, हे सरकार कूटनीती खेळतं, जाती जातीमध्ये भांडणं लावतं, धर्माधर्मामध्ये भांडणं लावतं. का नाही ते सुदामाचं हे थांबवलं त्यांनी, अथर्व सुदामेचं? हा कुठला दहशतवाद? म्हणजे फक्त तुमची चालते सरकारमध्ये, आज तुम्ही आहात सरकारमध्ये, आपलं वजन आहे म्हणून त्याला घाबरून त्याच्याकडनं माफी मागून घ्यायची. मी टाकलं ना ते ट्विट, असेल हिंमत तर माझं ट्विट कॅन्सल करायला लावा मला.
असं नाही चालत हो. किती दिवस सहन करणार समाज?
सुदामींना फोन केला का तुम्ही?
नाही, मी कोणाला फोन बिन नाही, मला काही गरज वाटत मला वाईट, एखादा आर्टिस्ट आहे, कलाकार आहे, आपल्या कलाकारीतनं तो एखादं भारतीय समाजाची ओळख करून देतोय. एकत्रित भारतीय समाज जो वर्षानुवर्ष राहिला त्याची तो ओळख करून देतोय. जसं मी सांगितलं की लालबागचा राजा जेव्हा निघतो तेव्हा भेंडी बाजारमध्ये अनेक मुसलमान मुस्लिम संघटना त्याच्यावर पुष्पवृष्टी करतात. ना हिंमत असेल तर थांबून दाखवा, सांगा की याच्यापुढे तुम्ही पुष्पवृष्टी करायची नाही. हिंमत आहे? बिचारा तो गरीब बिचारा एकटा भेटला पुण्यात, दादागिरी करताय.
यावेळेला त्याच्या मागे उभं राहायला हवं होतं महाराष्ट्रातल्या नेत्यांनी.
महाराष्ट्राच्या नेत्यांनी याचा विचार करावा. मी राज ठाकरेंचं कौतुक करतो की ते तरी उभे राहिले, पण अशी दादागिरी जर व्हायला लागली कलाकारांवर, काही जण कविता